नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता सर्व महिलांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी येथे अर्ज भरलेले आहे आणि ते अर्ज त्यांचे येथे पास झालेले सुद्धा आहे, अशा महिलांना येथे आता येत्या काही दिवसात म्हणजेच लाखी म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या बँक खात्यात येथे एक रुपया जमा होणार आहे. तर मित्रांनो, या महिलांना येथे घाबरण्याची गरज नाही. तर एक रुपया कशा पद्धतीने होणार आहे याची सविस्तर बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे. तर मित्रांनो, याआधी आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण महिल मित्रांनो येथे महिलांच्या बँक खात्यात एक रुपया पडल्यानंतर महिला येथे अस्वस्थ होतील आणि बोलतील की बुवा जसे तीन हजार रुपये मिळणार होते, आम्हाला एक रुपयाच का मिळाला, तर अशी गलतफहमी होऊ नये याकरता तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. यामध्ये काय माहिती दिलेली आहे दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज सुरू झाल्यापासून आतापर्यंत दोन कोटीच्या आसपास अर्ज नोंदणी झाली आहे. ऑफलाईन आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज स्वीकारले जात आहे. तर राज्यातील दोन पॉईंट पाच कोटी अर्ज योजनेसाठी पात्र होतील असा अंदाज देखील येथे वर्तवला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, येथे महत्त्वाचा मुद्दा आहे, अर्ज पात्र झालेल्या महिलांच्या खात्यात थेट तीन हजार पाठवण्याआधी सरकार एक रुपया पाठवणार आहे. त्यामुळे महिलांमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. सरकार या योजनेचे पंधराशे रुपये महिना देणार होते, तर मग खात्यात एक रुपया कसा आला असा प्रश्न महिलांकडून विचारला जात आहे. यावर आता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट स्पष्टीकरण दिले आहे. तर लाडली बहीण योजनेचे पात्र अर्जदारांच्या बँक खात्यात पैसे जमा होईपर्यंतच्या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा करणार असल्याचे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. हा एक रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग आहे असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच हा एक रुपया निवडक अर्जदार महिलांच्या खात्यात जमा होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. रक्षाबंधनच्या दिवशी हे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अर्ज केलेल्या महिलांनी ई के वाय सी पूर्ण केल्यावर त्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने येथे बघू शकता की आपल्याला एकोणीस तारखेच्या म्हणजेच रक्षाबंधनच्या आधी आपल्या खात्यात जर आपल्याला लाडली बहीण योजनेच्या आधारे जर बँक खात्यातून जर एक रुपयाचा मेसेज जर आला तर यामध्ये आपण घाबरण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो, येथे हा सांगितलेले आहे की हे तांत्रिक अडचणीची पडताळणी करण्यासाठी हा एक रुपया बँक खात्यात आधी जमा करण्यात येणार आहे आणि पडताळणी केल्यानंतर लगेच रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला तुमच्या खात्यात तीन हजार रुपये येथे वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.